カザー、ドクラモンコネ。あした、あじかましてにみせなげてね、しかに、お星させで、じんなとにけちゃうんだ、とするにけい。まんだ、でしょだね。まじやんだ、でげなとしわい。まじやんだ、ばらさじあ माझे आमदार साहेबदादा सोनवाने देवदत्त निकामंत संजय काळे कारखान्याचे चेअरमन सत्यश्री दादा शेळकर आणि हा सोहळा आयोजित करण्याच्या साठी ज्यांनी कष्ट केले पुढाकार घेतला विशालशे चांगले अनिलशे चांगले 私たちは世界に知られている人たちは、あなたは世界に知られている人たちは、世界に知られている人たちは、 ज्यांचा पण कायम स्वरण करण्याची व्यवस्था केली की जुन्या तालुक्यातले आमदार आणि आम्हाला लोकांचे त्या काळची सरकारी दहा वर्ष चालले आणि त्यानंतर या भागातल्या पहिल्या महिला आमदार लता थांबले आणि शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये ज्यांनी मोठं काम केलं ते आपल्या सगळ्यांचे त्यावेळेचे सहकारी सोयी देवीला सर चांगले या सगळ्यांचं स्मारक आपण या ठिकाणी करून चांगल्या गोष्टीचं स्वर्ण अखंड होईल याची खबरदारी होतून कारण घेतली याचा चांगलं मनापासून चाललं जांभचे त्यांचं नाव इंग्रजी माध्यमाच्या शाळेत शेजारी गेली आणि लता त्यांचा त्यांचा पुतळा आज या प्रांगणामध्ये या ठिकाणी बसवला या तालुक्यामध्ये अनेकांनी तुमच्या सगळ्यांचं सेवा करण्याचं काम केलं मी शहरात आठवत होतो की माझ्याबरोबर किंवा त्यांच्यावर काम करायला संधी मिळाली असे आमदार किती आणि या तालुक्यातले किती आहेत एखादुसरं नाव माझं चुकेल मला शिवजराव काळेंची आठवण होते रामचंद्र आउंटेंचे अडचण होते धामडशाही थे आठवण होते लता त्यांचे घेते आदिवासी नेते कृष्णराव मुंडे यांचे होते अजून जमले या ठिकाणी व्यासपीठावर आहेत वैदमशाही व्यंके आज नाही त्यांची आठवण होते सोनवणे या ठिकाणी आहेत दांगत या ठिकाणी आहेत अतुल या ठिकाणी आहेत जवळजवळ दहा ते अठरा आधी माझी आमदारांच्या काम करायची संधी मला या ठिकाणी मिळाली याचा मला मला प्रसूता आलेलं आहे आणि यातील प्रत्येक व्यक्ती या विभागाच्या महिलाच्यासाठी कष्ट करण्याची भूमिका घेणारी अशी व्यक्ती होती आणि त्या मालिकेमध्ये जामवस आहेत आणि आता त्यांची आठवण आपण कायमशी ठेवण्याच्यासाठी आज या ठिकाणी त्यांचे हुतही उभे केले त्याबद्दल आयोजकांना मी अंतरकरणापासून धन्यवाद देऊ इच्छितो जिल्हा तालुका महाराष्ट्राच्या त्यांनी तर देशाच्या इतिहासाचा एक महत्त्वाचा भाग आहे शिवनदी म्हणल्याच्या नंतर महाराष्ट्राचा तेजस्वी इतिहास हा असा सगळ्यांच्या नेते समजतो जिजा मातेनं एका युगपुरुषाचा जन्म दिला आणि तो जन्म देण्याची वास्तू या फारामध्ये आहे त्याचा सारसा अभिमान महाराष्ट्राच्या प्रत्येक माणसाला आहे मातेनं व्यक्तिगत आणि सार्वजनिक जीवनामध्ये कौटुंबिक जीवनामध्ये आदर्शवत राहणं तसा असावं या प्रकारचं मार्गदर्शन त्यांनी केलं लाल शिवाजी महाराजांना ज्या पद्धतीचे संस्कार त्यांनी दिले त्या संस्कारामध्ये युगफाची उभारणी होऊ शकते आणि ती सर्व भूमिका शिवछत्रपतींनी उभ्या आयुष्यामध्ये ही केली आणि त्यांचं वास्तव्य या फांडालाच होतं याचा अभिमान तोरणाला सगळ्यांना आता आपण स्वातंत्र्य भावतीच्या नंतरच्या भागाच्या प्रतिनिधी गेलो स्वातंत्र्याच्या आंदोलनामध्ये या भागामध्ये अनेकांनी कष्ट केले आणि देश फलकी यांच्या ह्याच्यातून होईल याची काळजी घेतली होती आणि स्वातंत्र्य मिळायच्या नंतर सामान्य लोकांच्या जीवनामध्ये स्वातंत्र्याचा अर्थ कृथीमध्ये यायचा असेल तर विकासाचं सूत्र याच्यामध्ये देऊन वायुन साखळी फायदे ही भूमिका नंतरच्या नेतृत्वाने केली आपण भाग्यवान आहोत यशवंतराव चव्हाणांच्या सर्व एक दृष्टी असलेला नेता चा चा चा। ने साथा साथा या महाराष्ट्रामध्ये जन्माला आला आणि सत्ता हातात आल्याच्या नंतर त्या सत्तेचा उपयोग जनमानसाचं जीवन समृद्ध रस्त्यावर कसं जाईल याच्यासाठी त्यांनी अखंड कष्ट केले चव्हाण साहेब विकासाच्या कामासाठी या सुद्धा येऊन गेले मला असं होतं आहे मी त्या काळामध्ये तरुणांच्यामध्ये काम करत होतो आणि त्या काळामध्ये या सगळ्या भागातली शेती ही सुजराम शुभराम करण्याच्यासाठी अनेक धरणांची उभारणी झाली त्या धरणांच्या उभारणीच्यासाठी यशवंतरावजी या ठिकाणी आले होते आणि त्यांच्या शुभ असते धरणाची उभ्यानी करण्याचा सोहळा झाला आणि त्यानंतरच्या काळामध्ये तोच दृष्टिकोन घेऊन नंतरच्या राज्यकर्त्यांनी अनेक फतर्फ या भागामध्ये उभे केले आणि त्याचा परिणाम आज शेतीच्या क्षेत्रामध्ये या संगीताचा नावलौकिक हा सिद्ध घेतलेला आहे ती ऊसाची शेती असो ती द्राक्षाची शेती असो ती केळीची शेती असो किंवा शिवनेरी आंब्याची शेती असो आज या शेतीच्या क्षेत्रामध्ये एक प्रकारचा आंबांचा बदल करण्याचं कर्तृत्व आणि दृष्टी शेतीच्या क्षेत्राच्या आणि शेतकऱ्यांच्या कुटुंबाच्या नव्या फिल्म दाखवली याचा सार्थ अभिमान तुम्हाला मला सगळा नाही शेतीच्या वर कारखानदारी उभी राहिली पाहिजे आणि ती शेतीवर आधारित कारखान्याय पाहिजे आणि हेच नजर नेहमी ते खेळ खेळतं आणि त्यांच्या सरकारने आपल्या नजरे समोर ठेवलं आणि एका उत्तम साखर कारखानीची उभारी या तालुक्यामध्ये करून ऊसावर प्रक्रिया करणारा भाग म्हणून या भागाचा लक्ष घ्या मला असं आहे एक काळ असा होता की कीचा ऊस तो खाली जायचा मुंबईच्या भागामध्ये आज आपण साखर तयार करतो आज आपण वीज तयार करतो आपण आज, आज इथेनॉल करतो त्या काळामध्ये रस रसवंती ही चालवण्याचं काम आमच्या या भागाचे लोक मुंबई फुले या भागामध्ये करत होते बदल झाले आधुनिक आधार घेऊन ते बदल झाले आणि त्यामुळे लोकांचं जीवन बदलते मी ज्या ज्या वेळेला या भागातून हेलिकॉप्टरने कधी जात असतो किंवा रस्त्याने येत असतो त्यावेळी संपन्न शेती आणि त्या शेतीवर कष्टाने बांधलेले लहान काळींना स्लॅबची घरं ही बघायला विचार माझ्यासारख्याला मनापासून चालून येतो तेव्हा साहेबच्या दृष्टीनं या भागामध्ये जी पाण्याची सुविधा झाली आणि त्या पाण्याच्या सोयीव्यस्त सोनं करण्याची ताकद इतक्या शेतकऱ्यांनी दाखवली त्यामुळं एकंदर सगळा चेहरा या भागाचा बदलतो आहे याचा अतिशय आनंद तुम्हाला मला सांगला नाही शेती सुधारली शेतकरी शेतीच्या क्षेत्राची उदर सुधारली पण आता इथेच होतं निवडण शेती एका शेती एवढं करून चालणार नाही जमीन कमी होते शेतीवरचा मोजा वाढतो हो एकोणीसशे सत्तेचाळीस साली आपल्याला स्वातंत्र्य मिळालं त्यावेळेला देशाची लोकसंख्या पस्तीस कोटी होती आणि त्या पस्तीस कोटीमध्ये ऐंशी टक्के लोक लो शेती करत होते आज ही लोकसंख्या एकशे चौदा कोटी व हो दोन कोटी शेतीची जमीन वाढली का शेतीची जमिनी वाढली नाही ही सगळी धरणं झाली त्याच्यात जमीन केली आज पुण्यात जाताना पूर्वीचा रस्ता आणि आता रस्ता याच्यात फरक झाला त्या रस्त्याच्यासाठी जमीन घेतली विकासाच्या कामासाठी जमीन कमी झाली जमीन कमी होते आणि जमीन अवलंबून राहणारी लोकसंख्या वाढते याचा अर्थ शेती ही सगळ्यांना अखंड फळानं समृद्ध या स्थितीला राहील का नाही याची शंकेची स्थिती आहे आणि ती बदलायची असेल तर शेतीच्या बाहेर कुणीतरी कुटुंबाचं भरलं पाहिजे कुटुंबातल्या एका व्यक्तीनं शेती करावी आणि एकापेक्षा अधिक व्यक्ती असतील तर अन्य क्षेत्रामध्ये कुठे ना कुठे जायचा प्रयत्न हा केला पाहिजे तुमच्या तालुक्यामध्ये ही फार जुनी पद्धत आहे अनेकांनी एका काळामध्ये मुंबईचं कॉफर मार्केट असेल मुंबईचं बंदर असेल मुंबईच्या कॉफर मार्केटच्यामुळं नव्या मुंबईची आता कृषी बाजार समिती असेल या सगळ्या क्षेत्रामध्ये आज या तालुक्याची फिरी कष्ट करते ही चित्र दिसतंय याचा आनंद आहे पण तरीही शेतीवरचा मोजा कमी करण्याची काळजी ही दिसली पाहिजे आणि ती घ्यायची असेल तर नवीन फिरी शैक्षणिकदृष्ट्या समृद्ध केली पाहिजे आणि ती समृद्ध आणायची असेल तर या ठिकाणी आज आपण बघतो आहोत की विलास्वामी हे शैक्षणिक संस्थांची जी उभारणी केली ती उभारली ते तर फ्रीजी असेल पण निवड प्राथमिक शिक्षण होती ठेवली नाही इथं फार्मसीचं कॉलेज आहे इथं इंजिनिअरिंगचं कॉलेज आहे इथं अन्य शिक्षण संस्था आहेत आणि जीवनामध्ये यशस्वी होण्याच्यासाठी आणि स्वतःचा फायदा उभं राहण्याच्यासाठी जे जे नवीन विभाग आहेत विषय आहेत त्या विषयाची नोंद घेऊन या ठिकाणी हे शैक्षणिक संस्थेचं जाणं उभं केलं त्याबद्दल विलासा अठवण ही शोभा आम्हाला कायमची झाली पाहिजे मी चांगले कुटुंबियांना धन्यवाद देऊ शकतो विलासा कष्ट के केलं शून्यात हे सगळं उभं केलं ते दुर्दैवानं आज या ठिकाणी नाहीत पण ते नसताना त्यांनी जो आदर्श खुद्द ठेवला संस्थांची उभारणी केली ती जतन करणं एवढंच नाही तर ती वाढवण्याच्यासाठी नंतरच्या हिरी कष्ट केले याचे उदाहरण आपण या सगळ्या वास्तूतून आणि जी फिरी तयार होते शैक्षण्य जसं त्यांच्या चेहऱ्यावरून तेव्हा मला सगळ्यांना बघायला मिळा आणि म्हणून आज या कार्यक्रमाला यायला मला मनापासूनचा आनंद आहे आणि दुसरी गोष्ट आहे ती लताई असो ध्राम शेत असो यांच्यावरून काम करण्याची संधी मला मिळाली आम्ही एकत्र होतो महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये बहीण भावासाठी नाती होती आणि सातत्यानं या दोघांशी सुसंवाद साधला चर्चा केली तर या भागाच्या लोकांचं जीवन समृद्धिच्या जी द्यावर कसं जाईल याशिवाय दुसरा कुठलाही विचार जांभर शेती आम्हाला लोकांच्या समोर मांडणार नाही आणि तीच भूमिका घेऊन जातातही काही काहीतरी दृष्टीनं मर्यादा असल्या त्यांच्या मर्यादा कधीही त्यांनी फुल येऊन देणार नाही जांभीची गादी ही चालवण्याची परंपरा आपल्या मर्यादित आयुष्यामध्ये त्यांनी केली आणि त्यामुळे त्यांचाही स्वरण या ठिकाणी होत आहे मी काही अधिक बोलून आपल्या सगळ्यांचा वेळ घेऊ शेत नाही हा सोहळा अखंड अखंडपणानं लक्षात राहील अशा प्रकारचा सोहळा जाता येताना या रस्त्यांनी जाताना हा सवन शैक्षणिक संकुल हा नजर स्पर्शल्यानंतर मनापासूनचं समाधान हे तुम्हाला मला मिळेल याची खात्री या ठिकाणी व्यक्त करतो ताब्यापुत्रांना अंत्य करण्यापासून धन्यवाद देतो तुम्ही काम करत राहा लोकांची सेवा करत राहा आणि सगळे तुमच्या फाशीशी व्यक्त फळाने आश्रांड जाऊ हा विश्वास या ठिकाणी देतो आणि माझे घडामोडींसाठी महाराष्ट्र जनभूमी न्यूज सबस्क्राइब करा त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन